हॅलो फ्रेंड, मी सुरेखा.
हॅलो फ्रेंड, मी पण काकू.
आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा, हसत राहा आणि असंच हसत हसत माझा हा व्हिडिओ छानसा पाहत राहा. तर तुम्हाला वाटत असेल मी आज एवढी तयार होऊन व्हिडिओ का बनवतीये, तर आज आपण करतोय छोटंसं सेलिब्रेशन. तर कसलं सेलिब्रेशन करतोय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेलच, कारण खूप दिवसाच्या मेहनतीनंतर आज हा पॉईंट आला आहे आणि त्याचं सेलिब्रेशन आज आपण करणार आहे.
के.
तर चला मग आता पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
अगं तू तुझं आवरून ठेव, मी आलो 2 मिनिटात बाहेर जाऊन.
पण तुम्ही चालले कुठं?
आलो, तू आवरून तर ठेव, लगेच आलो.
सांगणार नाही का मला?
लगेच आलो.
बरं या, पटकन या जाऊन, मी पटकन आवरून ठेवते, मला काही वेळ नाही लागणार.
हो हो. हो हो, चालेल.
चला आता हे चालले, यांचं काय काम आहे बघू आता आल्यावरती. बघा निघाले, लवकर या.
हो.
आता हे आले तर बघू काय आहे नेमकं, काय आणलंय,
सरप्राईज.
काय आहे सरप्राईज एवढं मोठं?
आज आपल्या चॅनलचे 50K subscriber झाले, त्याच्यामुळे तुझ्यासाठी केक आणलाय.
खरंच?
हो.
तर आपल्या चॅनलचे आज 50K subscriber पूर्ण झाले आणि कोणत्या चॅनलचे 50K subscriber पूर्ण झाले हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघावाच लागेल. आणि आज अहोंनी माझ्यासाठी ती सरप्राईज ठेवलं होतं की म्हणजे सरप्राईज केक घेऊन आले ते, मला माहिती पण नव्हतं, मला फक्त सांगितलं तू आवरून ठेव मी येतो, आणि लगेच केक घेऊन आले. मला माहिती पण नव्हतं, एवढा आश्चर्यकारक धक्का बसला मला, कारण आज पहिल्यांदा सरप्राईज त्यांनी मला काहीतरी दिलंय 5 वर्षामध्ये. तर आता आपण केक कटिंग करून घेऊ आणि तुम्हाला त्या चॅनलचं नाव पण सांगते मग मी पुढे.
तर मंडळी, आज बायकोचं दुसरं एक चॅनल आहे, त्याचे 50K subscriber पूर्ण झाले आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही केक कटिंग करतोय. तर कॉंग्रॅच्युलेशन,
Thank you.
50K पूर्ण झाले. हां. तर चॅनलचं नाव सांग.
तर आपल्या ज्या सेकंड चॅनल आहे त्याचं नाव आहे सुरेख उखाणे. हे उखाण्याचं चॅनल आहे. तर त्याचे आज 50K subscriber पूर्ण झाले आणि 50K subscriber पूर्ण झाले त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, कारण तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानेच हे खूप शक्य झालं आहे. तर तुम्ही सर्वांनी माझ्या ज्या सुरेख उखाण्याच्या चॅनलला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि आज खरंच खूप मनापासून आनंद होतोय, कारण जेव्हा शून्यातून सुरुवात केली होती तेव्हा वाटलं पण नव्हतं की मी आज हा टप्पा गाठेन, पण मग आज जवळजवळ चॅनलला 1 वर्ष झाले आणि 1 वर्षात आपले 50K subscriber पूर्ण झाले. तर ते कसे पूर्ण झाले,
तसंच आमच्या व्लॉगच्या चॅनलला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा.
प्रोत्साहन द्या. आणि रुईला केक खायचा आहे बरं का. आता आधी आम्ही केक कट करतो आणि नंतर सांगतो की म्हणजे चॅनलवर मी कशा प्रकारे मेहनत घेतली काय सर्व ते तुमच्याशी मी शेअर करते. तर आधी केक कट करून घेते.
आधी केक कट करूया, चला.
घे खाऊन थोडं.
घे खाऊन.
खाती.
कॉंग्रॅच्युलेशन. मी घेतो.
तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या आशीर्वादाने हे सगळं शक्य झालंय. तर सगळ्यात पहिल्यांदा हा केक तुम्हाला आणि त्यानंतर आम्ही केक खातो, कारण तुम्ही जर सपोर्ट नसता केला, तुम्ही जर प्रेम नसतं दिलं तर हे शक्य झालंच नसतं.
नाही.
पहिला केक आमच्या पिल्लाला, कारण आमची पिल्लू लई त्रास देत होती, तरी पण हे सगळं शक्य केलंय मी, कारण खूप मेहनत घ्यावा लागते लहान पोरं असल्यावर.
रुहीला देतो.
इथं आता अहो देत आहे मला केक, बघू शकता तुम्ही.
ठीक आहे.
आणि खरंच आनंद हा गगनात मावेनासा होता, खूप छान वाटत होतं त्या दिवशी. आणि इकडं मी पण अहोंना केक भरवला. रुईला खोकला येत होता तरी पण ती केक खात होती.
आणि त्यात आमच्या अहोंचा खूप मोठा सपोर्ट आहे मला, त्यामुळे हे शक्य झालंय. कारण त्यांनी जर सपोर्ट नसता केला तर आज मी इथपर्यंत व्हिडिओ बनवू शकले नसते. त्यांचा सपोर्ट असल्यामुळं, त्यांचा पहिल्यापासून मला सपोर्ट आहे, त्यामुळे हे शक्य झालं आहे. कारण त्यांनी जर सपोर्ट नसता केला तर म्हणजे कुठलीही स्त्री एखाद्या व्यक्तीचा ते चॉकलेट घे खाऊन, तर सपोर्ट जर नसता नवऱ्याचा तर मी करू शकले नसते.
ते
यांनी खूप सपोर्ट केला पहिल्यापासून, म्हणजे तू करू शकते असं म्हटले, त्यामुळे मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकले त्या चॅनलवरती. आणि कसं रुईला खोकला येतोय बरं का, तरी रुई केक खाती. हां, तुम्ही सर्वांनी पहिल्यापासून प्रेम दिलं त्या चॅनलला, त्यामुळे आज एवढं शक्य झालंय. कारण कसं म्हणजे कुठल्याही नवऱ्याचा जर सपोर्ट नसेल तर एखादी स्त्री नाही ते काम करू शकत. तर आधी आम्ही रुईला केक देतो खायला, तिला केक खायचा आहे. तर आपल्या surekha ukhane या चॅनलचे आज 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुम्ही जेवढा माझ्या चॅनलला सपोर्ट केला त्यामुळं तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि असंच आपला surekha khalkar vlog या चॅनलला देखील प्रोत्साहन द्या. आणि हे जे surekha ukhane channel आहे हे मी surekha khalkar vlog या चॅनलला अटॅच करणार आहे.
आजपासून अटॅच करणार आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे.
हो, आणि हो, त्यामुळे तुम्ही माझ्या दोन्ही चॅनलला व्हिजिट द्या आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील सांगत जा आणि माझ्या व्हिडिओत काय चुका होतात हे देखील सांगत जा, कारण त्यामुळे तुम्ही जे सांगितलं त्यामुळे मला नवीन म्हणजे इम्प्रूव्हमेंट करता येईल माझ्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओला ना तुम्ही लाईक करत जा. लाईक केलं, कमेंट केली तर आम्हाला एक प्रोत्साहन भेटतं की अजून नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी.
तर यांनी मला पहिल्यापासून सपोर्ट केला की म्हणजे चॅनल सुरू जेव्हा केलं तेव्हा तर सगळ्यात पहिल्यांदा मी व्लॉगचं चॅनल सुरू केलं होतं आणि त्यानंतर मी मग उखाण्याचं चॅनल सुरू केलं. तर म्हणजे मला कधी कधी असं वाटायचं की शून्यातून सुरुवात करतोय आपण, होईल की ना होईल. तर हे म्हणायचे होईल, तू मेहनत करत जा आणि एक ना एक दिवस का कुठला तरी दिवस नक्की तुला सक्सेस भेटेल. म्हणजे जेव्हा मला डिमोटिवेट व्हायचं तेव्हा हे मला नक्की म्हणजे मोटिवेशन द्यायचे की तू करू शकते, तू कर वा.
त्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि चॅनल बनवताना म्हणजे आपण एवढा विचार करत नाही, पण जेव्हा व्हिडिओ टाकतो तेव्हा खूप विचार करावा लागतो. व्हिडिओ कसा टाकायचा, कंटेंट कुठून शोधायचा, पूर्ण कंटेंट शोधण्यापासून ते एडिटिंग, अपलोड इथपर्यंत सगळ्या सगळ्या गोष्टीला मेहनत घ्यावी लागते, कारण कंटेंट शोधणं ही गोष्ट पण सोपी नाही आहे.
व्हिडिओ बनवणं थोडा म्हणजे लगेच सुरुवातीला सोपं नसतं, त्यात पण मेहनत असते आणि
रुई केक खातीये तर मी तिला केक देते आधी, कारण कसं मुलं काही थांबत नाहीत केक जर बघितल्यावर, तर तिला केक दिलाय खायला.
त्यात मेहनत असते. आणि कसं आहे की घरातले सर्व कामं सांभाळून व्हिडिओ बनवणं म्हणजे वेळ काढावा लागतो असं.
आणि ना कसं म्हणजे रुई पण लहान होती. आता माझ्या त्या चॅनलला surekha ukhane ह्या चॅनलला 1 वर्ष झाले. रुई पण लहान होती, रुई मला व्हिडिओ पण बनवून देत नव्हती, खूप त्रास द्यायची. तरी पण त्यातून मी घरातलं काम करून आणि प्लस व्हिडिओ बनवून आज इथपर्यंत आज आले. कारण कुठल्या पण क्रिएटरला व्हिडिओ बनवणं शक्य नसतंच, कारण घरातलं सगळं सांभाळून आणि व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं खूप अवघड असतं. त्यासाठी तुम्ही चॅनलला सपोर्ट करत जा, कारण आम्ही एवढी मेहनत घेतो, त्यामुळं कधीतरी असं वाटतं की आपल्याला पण कोणीतरी सपोर्ट करणारं पाहिजे. तर तुम्ही सपोर्ट केलाच आहे आणि इथून पुढे करत जा. आणि माझ्या दोन्ही चॅनलला तुम्ही सपोर्ट करताच आहे आणि इथून पुढे भरपूर सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ शेअर करत जा. आणि काही चुका असतील तर हे सांगत जा, कारण चुका असल्या तर चुकांमधूनच माणूस शिकतो. म्हणजे मी पण माणूस आहे, माझ्याकडून पण चुका होतात, तर चुका झाल्या तर तुम्ही सांगत जा. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि तुमच्यासाठी परत एकदा केक देते, कारण तुमच्या प्रतिसादामुळेच हे शक्य झालंय. तर हा केक तुमच्यासाठी. आणि आजचा हा सेलिब्रेशनचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा सेलिब्रेशन, छोटंसं सेलिब्रेशन आणि सरप्राईज सेलिब्रेशन होतं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
Bye bye.